मी Aruna Deshpande. तर एक गोष्ट आहे, अतिशय सुंदर आहे. तर ह्या गोष्टीचं नाव आहे जशी संगत असेल तशी रंगत असते. जशी संगत असेल तशी रंगत असते. तर चौकोनात उभा पक्षीपारधी हातात दोन पिंजरे उचलून ओरडून सांगत होता, घ्या घ्या दोन हुशार पोपट, गोड गोड बोलणारे पोपट. तिथूनच शेठ धनपतराय आपल्या कारमधून कुठेतरी चालले होते. अचानक त्यांची नजर पिंजऱ्यात फडफडणाऱ्या पोपटांवर गेली. शेटजींना पक्षी पाळण्याचा छंद होता. त्यांनी पक्षी पारध्याजवळ जाऊन विचारले, केवढ्याला देणार दोन्ही पोपट? पक्षी पारधी एक पिंजरा उचलून सांगितले, हुजूर, हा एक पोपट पन्नास रुपयांचा आहे. आणि दुसरा पिंजऱ्याकडे बोट दाखवत सांगितले, आणि हा पोपट पाचशे रुपयांचा. दोन्ही पोपटांच्या किमतीत जमीन आसमानचा फरक ऐकून शेटजींना नवल वाटले. त्यांनी त्यासाठी त्याविषयी पक्षीपारध्याला विचारले. पक्षीपारध्याने उच्च उत्तर दिले, मालक, तुम्ही दोन्ही पोपट घरी न्या, तुम्हाला दोघांच्या किमतीत का फरक आहे हे कळेल. मी तर रोजच इथे येऊन पक्षी विकत असतो. शेटजींच्या मनात दोन्ही पोपटांबद्दल जाणण्याची उत्सुकता होती. त्यांनी दोन्ही पोपट विकत घेतले. रात्री शेटजींनी नोकराला पाचशे रुपयेवाला पोपटाचा पिंजरा आपल्या बेडरूममध्ये ठेवण्यास सांगितले. ब्रह्ममुहूर्तावर पोपट जागा झाला व बोलू लागला, ओम नमः शिवाय. हे परमेश्वरा, हे दीनानाथा, हे करुणासागरा, हे जगतपालका, हे विश्वनाथा, तुझ्या चरणी कोटी कोटी प्रणाम. पोपट बोलत राहिला. पहाट झाली, उठा, कोणालाही त्रास देऊ नका, कोणालाही दुखवू नका, दीनदुबळ्यांना मदत करा, खोटे बोलणे पाप आहे, कोणाचाही विश्वासघात करू नका, यश मिळवण्यासाठी कठोर परिश्रम करा. पोपट बोलत होता. शेटजी पोपटाच्या मधुर शब्दातील प्रवचन ऐकून खूप खूप प्रसन्न झाले. त्यांना वाटले, पक्षीपारध्याने पोपटाची योग्य किंमत सांगितली.
दुसऱ्या रात्री शेठजींनी पन्नास रुपयावाला पोपट आपल्या बेडरूममध्ये ठेवण्यास नोकराला सांगितले. सकाळ होतच होताच पोपट ओरडू लागला, याला लुटा, याला मारा तुम्ही, याला असं करा, असं तो ओरडत होता जोरजोरात. आणि आणि तो खूप खूप खराब शब्द असे बोलू लागला. आणि सकाळी सकाळी मन दूषित करणारे बोल पोपटांच्या तोंडून ऐकून शेठजी वैतागले आणि त्यांना खूप राग आला. ते खूप अस्वस्थ झाले. ते नोकराला म्हणाले, या दुष्ट पोपटाला बाहेर ठेवा, आजच याला परत देऊन टाकू. पोपटवाला त्याच जागी आजही पोपट विकत उभा होता. शेठ पन्नास रुपयेवाला पोपट घेऊन त्याच्याकडे आले व म्हणाले, हा पोपट खूप खूपच असभ्य आणि दुष्ट आहे. सकाळी सकाळी शिव्या देतो आणि कसे कसे खराब गोष्टी बोलतो. पक्षीपारधी म्हणाला, मालक, हा पोपटाचा दोष नाही. आपण जे दोन पोपट खरेदी केले त्या दोघांमधील फरकाचे कारण आहे. यांचे पालनपोषण व शिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी झाले. एक पोपट साधूच्या आश्रमात वाढला, तर दुसरा एका डाकूकडे सतत खराब गोष्टी हा पोपट ऐकायचा आणि शिकायचा. दुसऱ्या पोपटाला साधूची प्रवचने ऐकायला मिळाली, त्याला उत्तम शिक्षण मिळाले. हा तर चांगल्या वाईट संगतीचा परिणाम आहे. जशी संगत तशी रंगत. बरोबर आहे तुझे, असे म्हणून त्याने पिंजऱ्यातले दार उघडले व पन्नास रुपयांच्या पोपटाला आकाशात सोडून दिले. तो आनंदाने उडून गेला. तर ह्या गोष्टीचे तात्पर्य असे आहे, खूप महत्त्वाचे आणि मनुष्य प्राण्यांच्या म्हणजे व्यक्तीच्या आपल्या आयुष्यातील अतिशय सुंदर आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जशी आपली संगत असते तशीच तसेच आपले तसे तसे आपण होतो, तशासारखेच व्हायला लागतो. आपण कितीही चांगले असो मूळतः, पण आपली संगत जर खराब असेल तर आपणही तसेच बोलायला लागतो, तसेच व्हायला लागतो. तर आपली संगत कोण आहे, आपले फ्रेंड्स कोण आहेत, आपली संगत कोण आहे याची खूप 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 जास्त खबरदारी घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर जशी संगत तशी रंगत.
तर म्हणतात, एक सुंदर म्हण पण आहे, संगती संग दोषण. Thank you, धन्यवाद.